Hello guys, good morning, welcome to my new video. तर आज मी सकाळी लवकर उठलो. शाळेमध्ये आज लवकर जायचं आहे. आज माझ्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे. मी आता पांढरं शर्ट आणि पांढरी पॅन्ट घालून रेडी झालो. मला आता अष्टगंध आणि गणगोळी बाकी आहे लावायची. मी रोज नऊ वाजता जातो, पण आज आमच्या शाळेत कार्यक्रम आहे म्हणून मी आठलाच चाललो.
तर यशने पंढरीचा वारकऱ्याचं जे पेहराव असते ते जर घातला, व्हाईट शर्ट आणि व्हाईट पॅन्ट, मात्र पंढरीचा वारकरी याचं लुक पण आलं पाहिजे. तर त्यासाठी आता यशला पप्पा रेडी करायला येतं. आणि आमच्याजवळ गोपीचंदन नव्हतं म्हणून आम्ही गणगोळी लावायलो यशला.
असं वरून असं केलं होय, वरून असं
नाही, तसं नाही, खालून असते. आणि आता यशच्या कानाला गणगोळी लावायला येतं आणि डोळ्याच्या बाजूला पण लावावं लागते, तरच पंढरीचा खरा वारकरी दिसते मग. तर आता दोन्ही डोळ्याच्या बाजूनं गणगोळी लावणं झाली आहे आणि आता या गणगोळीच्या मध्येच काळा बुक्का लावायचा. आणि यशचा ड्रेस व्हाईट आहे आणि त्याच्यावर जर ते काळा बुक्का पडला तर पहिल्या दिवशी मग ड्रेस खराब होऊन जाते, म्हणून त्याच्या ड्रेसवर आम्ही दस्ती टाकली. तर आता याच्यामध्ये अष्टगंध लावायचा आहे आणि अष्टगंध खाली लावायचा आणि त्याच्यावरीच मग बुक्का लावायचा. तर आता आमचा छोटा वारकरी पूर्णपणे रेडी झाला आहे पंढरीचा वारकरी या वेशभूषेमध्ये.
रामकृष्ण हरी. आज माझ्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे. मी त्या कार्यक्रमामध्ये पंढरीचा वारकरी बनून चाललो. काल आषाढी एकादशीची सुट्टी होती म्हणून आज आमच्या शाळेवर कार्यक्रम ठेवला आहे.
थांब थांब.
पाणी होणार वशाला.
ए सगळे रामकृष्ण हरी म्हणा, मोठ्यानं म्हणा की.
तर मी आता यशला गाडीमध्ये बसून घरी आली आणि गाडीमध्ये सर्व विद्यार्थी पण पंढरीचे वारकरी या वेशभूषेमध्ये आले होते आणि सर्वजण खूप सुंदर दिसू लागले आणि असं वाटू लागलं की ते खरंच पंढरीचे वारकरी आहेत. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.